संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे आणि मानवमुक्तीचे तत्वज्ञान मांडणारे तथागत भगवान बुद्ध, महात्मा फुले, धरती आबा बिरसा मुंडा, राजर्षी शाहू महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण प्रख्यात विचारवंत तत्वज्ञ आमचे व्ही के क्षीरसागर गुरुजी यांच्या चौदाव्या स्मृतिदिनी आपण इथे जमलेलो आहोत आणि त्यांना आपण आपली आदरांजली व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. व्हिक्टर ह्युगो हे फार मोठे विचारवंत होते आणि त्यांनी म्हटले होते की one can stand one can withstand the invasion of armies, but one doesn't withstand the invasion of ideas. म्हणजे अंधाऱ्या गुहेतून जे क्रांतिकारी विचार येतात, हे जे विचार आहे, हे सशस्त्र जे सैन्य असते याच्यापेक्षा सुद्धा हे अधिक शक्तिशाली असतात. आणि याचं प्रत्यंतर आपण पाहिलं असेल, भीमा कोरेगाव असू द्या किंवा ते व्हिएतनामची लढाई आपण पाहिली आणि आत्ता करंटमध्ये फिलिस्तीनी जे लोक आहेत ते सर्वात जे सशस्त्र सैन्य आहे याच्याशी सुद्धा ते लढत आहेत, म्हणजे ते सशस्त्र सैन्याचा त्या सामना करत आहेत. तर असेच क्रांतिकारी विचार असलेले व्ही के क्षीरसागर गुरुजींनी कास्ट्राईब नावाची संघटना सुद्धा स्थापित केली होती आणि त्याच्या माध्यमातून ते जे संविधानिक हक्क आपला सर्वात महत्त्वाचा जे न्याय आहे, हा सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी ते कार्यरत होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्य होते आणि मी म्हणेल की त्यांचे जे स्पीचेस आहेत तर अनेक स्पीचेस आज सुद्धा आपल्याला अवेलेबल नाही आहेत. त्यांनी नागपूरला, चंद्रपूरला वगैरे जे भाषणं दिले होते, हे भाषणं आम्हाला मिळवणं फार आवश्यक आहे. हे भाषणं आपण मिळवू शकलो तर ते एक डॉक्युमेंटेशन चांगलं होऊ शकेल आणि त्यांच्या विचारांना प्रेरणा आपण देऊ शकू. आणि क्षीरसागर गुरुजींच्या संदर्भात आत्ताच नामदेवराव वानखडे यांनी सांगितलं की ते कृतिशील विचारवंत होते, त्यामुळे ते सातत्याने कार्यक्रम इथे घेत होते. आम्ही सुद्धा अनेक कार्यक्रम जे महापुरुष कोणालाच माहीत नाही, जसं झलकारीबाईबद्दल कोणाला माहीत नाही, उमाजी नाईक, धरती आबा बिरसा मुंडा यांच्या सुद्धा जयंती आणि पुण्यतिथी आम्ही इथे घेतल्या होत्या. तर तेव्हाच मग त्यांचा मी त्यांचा जो विचार होता तर मी सांगेल की त्यावेळेस आनंद स्वामीबद्दल कोणते पुस्तक किंवा कोणती माहिती अवेलेबल नव्हती, पण आनंद स्वामीबद्दल आम्ही जो कार्यक्रम घेतला होता त्यात त्यांनी आम्हाला खूप मौलिक अशी माहिती दिली होती की आनंद स्वामी यांनी त्यावेळी जे आहे स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी लाल डगल्यावाली संघटना स्थापित केली होती आणि जी भारतीय किसान महासभा आहे त्याचे संस्थापक सहजानंद सरस्वती आहे आणि त्यांच्या प्रेरणेनेच हे जे सव्वा दीड वर्ष जे किसान आंदोलन चाललं तर त्यांना सुद्धा हे आर्थिक मदत तिथे पोहोचवायचे. नेताजी सुभाष बोसला सुद्धा आनंद स्वामी जे आहे हे सत्यशोधक होते आणि त्यांनीच पुढच्या काळामध्ये शेकापची स्थापना केली. क्रांतिसिंह नाना पाटलाला सुद्धा यांनी इथे आणलं होतं आणि त्यांनी त्यांचा जो दृष्टिकोन होता ते स्वतः जरी मराठा पाटील होते तरी सुद्धा जर सावकार हा मराठा पाटील असेल तर त्यांनी त्याला विरोधच केला आहे आणि त्यांनी त्यांचा तो खजिना त्यांचा लुटलेला आहे आणि त्यांचे ते कागदपत्र आहे त्यांनी ते जाळलेले आहे. नाही तर बरेचदा काय असतं की आपला स्वजातीय असला तर तो सॉफ्ट कॉर्नर असतो, पण छत्रपतींनी जसं हृदय तो रांजाच्या पाटलाला सुद्धा माफी केलेली नाही, तशी आनंद स्वामींनी सुद्धा त्यांना म्हणजे माफ केलं नव्हतं जे अत्याचार करणाऱ्याला, जुलूम करणाऱ्याला. आणि म्हणूनच त्यांचा पुढचा किस्सा ते सांगायचे की आनंद स्वामीबद्दल एक अशी मिथक सुद्धा होते की ते सकाळी जे आहे जळगाव रामोदला दिसायचे, तर रात्रीच्या वेळेस ते समजा इकडे जांभोरा नावाचं जे गाव आहे सिंदखेड राजा तिथे दिसायचे. म्हणजे त्यावेळेस दळणवळणाचे साधने नसताना ते शंभर शंभर किलोमीटर एका दिवसात ते कसे जायचे आता ते त्याबद्दल त्यांच्यामध्ये एक दैवी सर हे असेल असं असं सुद्धा विचार त्यावेळेस झालेले होते. याबद्दल त्यांनी माहिती दिली. तसंच बिरसा मुंडाचा आम्ही जेव्हा कार्यक्रम केला होता तो एक एकदम वेगळ्या प्रकारचा बिरसा मुंडा म्हणजे धरती आबा बिरसा मुंडा हे सुद्धा बोधिसत्व होते. त्यांनी सुद्धा टेन कमांडमेंट दिल्या होत्या. तसंच त्यांनी मूर्तीपूजा नाकारली होती. त्यांचा जो लढा होता तो शोषणमुक्त आणि भयमुक्त हा समाज बनावा यासाठी होता. आणि त्यांनी जी क्रांती केली होती ती केवळ फक्त राजकीय किंवा सामाजिक क्रांती नाही तर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक क्रांती त्यांनी बाबासाहेबांप्रमाणेच केली होती. हा सुद्धा मूलभूत सिद्धांत त्यांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं. आताच अक्कानी बोलताना मला सांगितलं की आज बाळासाहेब आंबेडकर ज्याच्याकडे महाराष्ट्र किंग मेकर म्हणून पाहतोय त्याच्या भूमिकेकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पण या प्रकाश आंबेडकरांना सुद्धा प्रकाशात आणण्याचे काम जे आहे हे सुद्धा व्ही के क्षीरसागर गुरुजींनी केले होते, कारण ते दादरला राजगृहावर गेले होते आणि बाळासाहेबांना ते प्रथमतः भेटले आणि त्यांनी त्यांना त्यांना आमंत्रण दिले आणि त्यांचा एक सर्वात मोठी जी सभा आहे, सत्कार आहे, हा त्यांनी बुलढाण्यात घडवून आणला होता. आणि सर्वप्रथम त्यांची सभा जी आहे ती बुलढाण्यात झाली होती आणि तदनंतरच्या काळामध्ये अकोल्यामध्ये त्यांच्या लोकांनी त्यांना डोक्यावर घेतले आणि नंतर ते तिथे स्थायिक झाले. आणि नंतर आपण भारी बमस असेल, वंचित आघाडी असेल, हा आपण त्यांचा प्रवास पाहतो आहोत.
आता राजकारण काय होते आपण पुढे पाहूच, पण शेवटी आपल्याला तथागतांनी जो सिद्धांत दिला तो सुद्धा आपण लक्षात ठेवायला हवा की अपदीप भव आणि आपण विवेकवादी बुद्धिप्रामाण्यवादी आहोत. त्यामुळे येणारी लढाई ही वन टू वन आपण जर जिंकलो तरच, लढलो तरच आपण जिंकू शकू. कारण डिवायडेड we fall आणि युनायटेड we stand. कारण व्ही के क्षीरसागर गुरुजी जरी आज असते तर त्यांनी सुद्धा हा स्टँड घेतला असता की आपण काय करायला हवे. त्यांनी एक विचारवंताचं कडगोडं तयार केलं असतं. म्हणजे आज इथे जमलेले आहेत समजा आमचे दाजी प्रशांत बोर्डेजी हे कर्मचारी आहेत, तर नामदेवराव हे सुद्धा कामगार आहेत, आमचे बंधू वकील आहेत, ताई शिक्षिका आहेत, अक्का शिक्षिका आहेत. तर हे असे सर्व समाजातील जे मास लीडर आहेत हे सर्वांना एकत्र करून एकच उमेदवार आपल्याला भविष्यकाळात ठरवावं लागेल. कारण आज जे संकट आहे फार मोठं संकट आहे. कारण आज ज्या संवेदनाहीन, संवादहीन, विचारहीन आणि तत्वज्ञान शून्य ही जी स्थिती आहे याच्यातून जर आपल्याला बाहेर निघायचं असेल तर आंबेडकरवादाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्यासाठी आपल्याला ही लढाई वन टू वन अशी लढावं लागेल आणि आम्हाला ही लढाई जिंकावंच लागेल. कारण हा आम्हाला ही शेवटची संधी आहे, अन्यथा इथे पुन्हा आम्ही वेगवेगळीकडे आमचा प्रवास चालू राहील आणि संविधानामध्ये आपल्याला जे मूलभूत मानवाधिकार भेटलेले आहेत ते सुद्धा नष्ट होत आहेत हे आपण पाहत आहोत. शिक्षण सुद्धा महाग झालेले आहे. शिक्षण आमचे जे बहुजनांचे मुलं आहे हे भविष्यामध्ये घेऊ शकणार नाही. आणि तसंच आपण या आर एस एसचे जे स्वयंसेवक आहे यांचं सुद्धा पुनर्वसन प्रत्येक ठिकाणी होत आहे हे पण आपण पाहतो. गोळ्या गोळ्याने इव्हन I S कॅडरमध्ये सुद्धा हे डायरेक्ट भरती घेत आहे, तर मग बाकीचं तर सोडून द्या. तर ह्यासाठी आज जर गुरुजी असते तर त्यांनी काय केलं असतं? तर बरोबर नामदेवरावांनी सांगितलं की इथे स्टडी सर्कल जे त्यांची मनस्वी एक इच्छा होती की इथे चालू व्हावे, लायब्ररीसुद्धा एक समृद्ध लायब्ररी असावी, तर ते पुन्हा आम्हाला इथे कार्यक्रम चालू करायला हवे. तसंच आपण पाहिलं की बुद्धविहार जे उभारलं गेलं त्या बुद्धविहाराला दलाई लामा असतील, भंते सुरेश ससाई असतील, तसंच आमच्या ब्लॅक पॅन्थर दलित पॅन्थरचे राजा ढाले यांच्यापासून सर्व मान्यवरांनी यांना भेटी दिलेली आहे. पण एवढा मोठा ऐतिहासिक वारसा आपल्याला असताना आपला जर विहार कार्यक्रम लीन झालं पुढे तर ते कदापि त्यांना ते आपण आदरांजली म्हणू शकणार नाही. तर त्यांना खराखुरी जर आपल्याला आदरांजली द्यायचं असेल तर आम्हाला पुन्हा कार्यक्रम प्रवृत्त व्हायला आवश्यक आहे. कारण बी the change आपण काय म्हणतो, think globally and act locally, पण do personally हे कोणीच करत नाही.
म्हणून आपल्याला do personally म्हणजे स्वतः करणं आवश्यक आहे, बी the change. म्हणून जर आपण भविष्यात हा प्रत्येक आपण जे सामूहिकता आहे, सामूहिकता सामुदायिकता जी संघ संकल्पना आहे, त्या संकल्प संकल्पनेने सर्वजण एकत्र येऊन आंबेडकरांचे जे क्रांतिकारी विचार आहेत तेच रोल मॉडेल मानून बाबासाहेबांना गुरुजींनी जे चालवले होते पुढे, तर या विचारांना आपल्याला पुढे नेण्यासाठी हे फार आवश्यक आहे की आपल्याला जर या फॅसिझमच्या, भांडवलशाहीच्या, ब्राह्मणशाहीच्या ज्या विळखा आहे, ऑक्टोबरचा विळखा आहे, याच्यातून बाहेर निघण्यासाठी आम्हाला हेच तारणारे विचार आहे. आणि म्हणूनच त्यांच्या क्रांतिकारी विचारांना मी अभिवादन करतो आणि इथून पुढे त्यांचे हे विचार आपण प्रत्यक्षात या भूतलावर उतरू, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो, थांबतो. जय भीम, जय बिरसा.